नमस्कार, आज आपण बनवणार आहोत लिंबूचं लोणचं. एक किलो लिंबू मी इथे स्वच्छ धुवून पुसून घेतला आहे, त्याला कापून घेतला आहे आणि एक चमचा मीठ मी मिक्स करून आता अर्ध्या तासासाठी त्याला झाकून ठेवून देणार आहे. लिंबू मोठा असेल तर तुम्ही जास्त भाग म्हणजे आठ भाग केले लिंबूचे कापले तरी चालेल. एक किलो लिंबूसाठी मी एक किलो गूळ इथे वापरते. अर्धा तास झाला आहे आपला लिंबू झाकून ठेवला होता तो. बरंच पाणी सुटलं आहे लिंबाला. हा किसून ठेवलेला गूळ, तर आपल्याला लिंबूचं जे पाणी सुटलं आहे ते आपल्याला वापरायचं नाही आहे, त्यामुळे मी या झाऱ्याने ते काढून घेते. बघा, बिया आणि हे पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे. आता फुल फ्लेमवर मी तीन ते चार मिनटासाठी या फोडी कढईत परतून घेणार आहे, म्हणजे जे जास्तीचं पाणी होतं ते निघून जाईल. आणि आता जो किसलेला गूळ आहे तो आपण यात घालूया. गॅस फुलच आहे अजून. गूळ विरघळला वितळला की आपण त्यात घालणार आहोत चवीनुसार मीठ. मी इथे जिरं अख्खं टाकलं आहे, तुम्ही कूट करून पण टाकू शकता, पावडर टाकू शकता. आणि चवीनुसार मिरची पावडर टाकायचं आहे. जर लहान मुलं घरात असतील तर कमीच टाकायचं, म्हणजे तेही खाऊ शकतात. अशा प्रकारे थोडा मीडियम फ्लेमवर मी त्याला चार ते पाच मिनटासाठी उकळवून घेते. आता फुल फ्लेमवर थोडं उकळू द्यायचं आहे दोन तीन मिनटासाठी आणि गॅस बंद करायचा आहे. रोजच्या जेवणासोबत तोंडी लावायला हे लोणचं खूप छान आहे. तसंच आपण त्यात दुसरं काही घातलं नाही म्हणून उपवासासाठी सुद्धा आपण
वापरू शकतो. आणि लो लोणचं थंड झाल्यानंतर आपण काचेच्या बरणीत भरून त्याला स्टोअर करायचं आहे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.